नमस्कार, मी सतीश कुलकर्णी. एकतीस जानेवारी हा महत्त्वाचा दिवस. जे जे आत्तापर्यंत पिठापूरला येऊन गेले, ज्यांनी श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृत वाचलं आहे त्यांच्या सहजासहजी लक्षात येणार नाही. हा अतिशय महत्त्वाचा दिवस आहे, कारण या दिवशी ज्यांनी आपल्याला पिठापूरची ओळख करून दिली, श्रीपाद श्रीवल्लभ महासंस्थान मंदिर निर्माण केलं, ते श्रीपाद श्रीवल्लभांचे निस्सीम भक्त परमपूज्य रामस्वामी यांचा जन्मदिवस एकतीस जानेवारी एकोणीसशे पंचवीस रोजी रामस्वामींचा जन्म झाला. ते हे रामस्वामी. त्यांचा वाढदिवस एकतीस जानेवारीला पिठापूरला मोठ्या प्रमाणात साजरा होत होता ते असताना, आता ते नसताना देखील वाढदिवस होतोच. अनेक धार्मिक उपक उपक्रम केले जातात, उपासना केली जाते. योगायोगाने त्यांचं हे चरित्र मराठीमधलं माझ्या हातामध्ये पडलं आणि हे मी जेव्हा वाचलं तेव्हा मंदिरातील अनेक गोष्टींचा खुलासा झालेला आहे. तो मी यथावकाश भाविकांपर्यंत पोहोचवल. प्रामुख्याने मूळ पादुकांबद्दल याच्यात सुंदर लिहिलेलं आहे की त्या कुठून आणल्या, कशा प्रतिष्ठापना केल्या, त्यावेळी काही अडचणी आल्या, हे सर्व उत्तम सुंदर चरित्र आहे. त्याच्यानंतर त्यामध्ये पूर्वी मंदिर कसं होतं ते सुद्धा दाखवले. प्रवेशद्वार, मुख्य मंदिराचं प्रवेशद्वारसुद्धा आहे. नृसिंह तुमचं रामस्वामींचं जे शि गुरु आणि शिष्य आहे त्याचं दर्शनसुद्धा आहे. त्याचप्रमाणे मुख्य मंदिर पूर्वी कसं होतं, आता कसं आहे, जुनंसुद्धा त्यात दाखवलेलं आहे. आणि हे मंदिराच्या आतील भागाचं दर्शन आहे. आता ह्या जीवनचरित्रातील जेव्हा मी काही गोष्टी भाविकांच्या पुढं सांगेल तेव्हासुद्धा काही लोक परत आपलं शहाणपण पोचवणारच की असं कसं तसं कसं. जे आहे ते सांगायला काहीच अडचण नाही, जे लिहिलं तेच वाचून दाखवणार. परंतु आपण लोक सत्य स्वीकारत नाही. आपला खोट्यावर फार विश्वास असतो आणि खोट्याचा प्रचार फार वेगाने होतो आणि खोट्याचा वेग हा वाऱ्यापेक्षा जास्त असतो. असो, तर आता दोन महत्त्वाच्या गोष्टी अशा की एकतीस तारखेला रामस्वामींचा जन्मदिवस आहे, शंभरावा जन्मदिवस, वाढदिवस. अनेक कार्यक्रम होतील आणि विशेष म्हणजे आणखी दोन दिवसांनी दोन फेब्रुवारीला श्रीपाद श्रीवल्लभ मंदिराचा वाढदिवस आहे. अगदी कमी अंतराने हे दोन्ही वाढदिवस आलेले आहेत, गुरुजींचा आणि मंदिर स्थापनेचा वाढदिवस. तिथं कार्यक्रम होतील. पण मला रामस्वामींनी सुरुवातीला जी उपासना सांगितली ती अत्यंत सोपी उपासना सांगितली, ती मी आपल्या सर्व भाविक भक्तांना सांगत आहे. तेवढीच सेवा आपण करू आणि इतर वेळी जे मी व्हिडिओ करेल त्यात मग जे जे त्यांनी सांगितलं त्यांच्या चरित्रामध्ये काही गोष्टी आहेत त्याचा मी पाठपुरावा करेल आणि तुम्हाला त्या गोष्टी कानावर घालेल. तूर्त आपण त्यांनी मला जी उपासना सांगितली अशी, ते म्हणाले कुलकर्णी, श्रीपाद राजम शरणम प्रपद्ये हा जप आपण भक्तांना करायला सांगा. श्रीपाद तुम्ही राजे आहात, आम्ही तुम्हाला शरण येतो. तर रामस्वामींचा वाढदिवस आहे, ते आज आपल्यात नाही आहेत, तरी त्यांना शांती मिळावी आणि आपण सारे भक्तगण त्यांनी सांगितलेला जो जप आहे श्रीपाद राजम शरणम प्रपद्ये हा प्रामाणिकपणे जास्तीत जास्त वेळा म्हणण्याचा प्रयत्न करू. किमान तीनशे तेहतीस वेळा तरी त्यांच्या जन्मदिवशी हा जप म्हणावा अजी मा अशी माझी आपणाला सर्वांना नम्र विनंती, कारण ते नेहमी तीनशे सोळा तीनशे तेहतीस असा उल्लेख करत असत. तर आपण तो जप करू, आपल्यालाही बरं वाटेल, त्यांनाही बरं वाटेल आणि त्यांचा आशीर्वाद प्राप्त होईल. आणि त्यानंतर लगेच दोन दिवसांनी म्हणजे दोन फेब्रुवारीला श्रीपाद श्री वल्लभ मंदिर पिठापूरचा वाढदिवस आहे. या दिवशीसुद्धा आपण श्रीपाद राजम शरणम प्रपद्ये हा जप तीनशे तेहतीस वेळाच म्हणू, कारण प्रत्येकाचा व्याप, प्रत्येकाची कामं आणि आम्ही सांगितल्यानंतर करावंच असं नाही, पण केला तर चांगलं फायदेशीर आहे आणि अल्पसेवा, पैसे खर्च नाही, जास्त वेळ नाही. तर निदान या दोन दिवस तीनशे तेहतीस वेळा श्रीपाद राजम शरणम प्रपद्ये हा जप म्हणू. आणि हा व्हिडिओ ऐकल्यानंतर ज्याला रोज एकशे तेहतीस वेळा म्हणता येईल त्याने म्हटलं तर त्याच्या सेवेत वाढ होईल, कृपाआशीर्वाद पण प्राप्त होण्यास मदत होईल. ही गोष्ट आपल्या कानावर घातली. थोडा हा व्हिडिओ करायला देखील थोडा उशीरच झाला, परंतु इथून पुढं जे जे उपक्रम पिठापूरला होतील ते मी अगोदरच महिनाभर भक्तांच्या कानावर घालेल. तूर्त या दोन्ही दिवशी आपण श्रीपाद श्रीवल्लभांची सेवा करू, त्यांना शरण जाण्याचा प्रयत्न करू, त्यांना शरण जाऊ आणि आपल्याला कृपा आशीर्वाद प्राप्त व्हावा म्हणून तुम्ही प्रयत्न करा, तुमच्या कुटुंबासाठी प्रयत्न करा, कुटुंबातील सदस्यांना प्रयत्न करायला सांगा. आम्ही प्रार्थना करतोच, प्रार्थना करायलाच पाहिजे. तुम्हाला सुख, शांती, समाधान, आनंद आणि आरोग्य लाभावं अशी श्रीपाद श्री वल्लभांच्या चरणी प्रार्थना. श्रीपाद राजम शरणम प्रपद्ये, श्रीपाद राजम शरणम प्रपद्ये. नमस्कार.